शुभेच्छा देताना म्हटलं आहे. परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर आजपासून 15 जुलैपर्यंत सिंगापूर आणि चीनच्या दौऱ्यावर आहेत. दोन्ही देशांमधील नियमित विचारविनिमयाचा भाग म्हणून आज सिंगापूरमध्ये पोहोचल्यानंतर जयशंकर यांनी सिंगापूरचे परराष्ट्र व्यवहार मंत्री विवियन बालकृष्णन यांची भेट घेतली. सिंगापूर हे भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाच्या केंद्रस्थानी आहे असं सांगत सिंगापूरच्या परराष्ट्र मंत्र्यांशी विचारविनिमय केल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. डॉ. जयशंकर सिंगापूरचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि सिंगापूरच्या नेतृत्वाची भेट घेणार आहेत. यावेळी धोरणात्मक आणि आर्थिक संबंध मजबूत करण्यासाठी चर्चा अपेक्षित आहे. जयशंकर यांनी टेमासेक होल्डिंगचे नियुक्त अध्यक्ष तिओ ची हिन यांची देखील भेट घेतली. यावेळी भारतात होत असलेल्या परिवर्तनाबद्दल आणि त्यांच्या गुंतवणुकीच्या संधीबद्दल चर्चा झाल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी सांगितलं आहे. दोन देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात परराष्ट्र मंत्री तिजायनी इथं होणाऱ्या SCO म्हणजे शांघाय सहकार्य संघटनेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनला भेट देणार आहेत. या दौऱ्यात जयशंकर द्विपक्षीय बैठका देखील घेणार आहेत. जयशंकर यांचा सिंगापूर आणि चीन दौरा भारताचे प्रादेशिक सहकार्य आणि जागतिक सहभागावर सतत लक्ष केंद्रित करण्याची भूमिका प्रतिबिंबित करतो. केवळ राजकीय लोकशाही.